त्या आदिनिवासातच नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी जे भारत छोडो आंदोलन गवालिया टँकला पेटून उठलं, भारतीय जनता स्वतःच्या स्वातंत्र्यासाठी पेटून उठली, त्या आंदोलनाची मुहूर्तमेढ त्या आदिनिवासात झाली.
प्रणव,
काय ग?
आपण भारतीय स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव झाल्यानंतर Maharashtra तला प्रत्येक जिल्हा फिरायचा असं ठरवलं.
हम्म. हो.
त्यानंतर तू मला हे पुस्तक गिफ्ट दिलंस, Maharashtra दर्शन.
हम्म.
तर ह्या पुस्तकाप्रमाणे आता माझे तीस एक जिल्हे आपण दोघांनी, काही मी एकटीने केले, बरोबर?
हम्म हम्म.
आता ह्याच्यामधले कुठचे कुठचे जिल्हे राहिलेत आणि आता सप्टेंबरचा सीझन ठाकठीक आहे, तसा खूप उन्हाळा नाही अजून सुरू झालेला, तर आपण Vidarbha मराठवाड्यातलं काय कव्हर करू शकतो हे बघ, यातलं राहिलेलं बघ आणि सांग.
हम्म. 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 ओके. अं, Vidarbha मराठवाड्यातलं माझ्या मते आपण Wardha, यवतमाळ आणि नांदेड करूया.
हा, Wardha यवतमाळ बरोबर नांदेड.
हो. हे बघ, Wardha आणि यवतमाळ आहेत ते Vidarbha मध्ये आहेत, नांदेड मराठवाड्यात आहे.
ओके.
सो ऍडव्हान्टेज दोन्ही डिव्हिजन्स मधले तुझे जिल्हे होत आहेत. आणि Wardha, यवतमाळ, नांदेडचं असं ना की ते एकाच महामार्गावरती, जो नागपूरहून महामार्ग आहे तोच Wardha, यवतमाळ, नांदेड आहे, त्यामुळे ते एका झटक्यात होऊन जातात.
हम्म. आणि इथून वर्ध्याला जायला ट्रेन
अ, भरपूर गाड्या आहेत नागपूरकडे जाणाऱ्या सगळ्याच गाड्या वर्ध्याला थांबतात.
आणि येताना
नांदेडहून मुंबईसाठी भरपूर गाड्या आहेत, त्यामुळे कनेक्टिव्हिटीचा इश्यू येत नाही.
म्हणजे जाता येताना ट्रेन आणि मध्ये हायवे.
हो. गाडीचा प्रवास.
ओके, लागा कामाला.
चालेल. ओके, चल, done.
Yes, Bye. Gandhiji वर्ध्यात राहायला आले ते एकोणीसशे बत्तीस साली. दांडी यात्रा गांधीजींनी काढली, मिठाचा सत्याग्रह केला, उचललेस तू मीठ मुठभर साम्राज्याचा खचला पाया, हे आपण ऐकलेलं आहे. त्या मिठाच्या सत्याग्रहानंतर गांधीजींनी शपथ घेतली की जोपर्यंत स्वातंत्र्य मिळत नाही भारताला तोपर्यंत मी साबरमतीच्या आश्रमात जाणार नाही. एका अर्थाने गांधीजी निर्वासितच बनले होते या सत्याग्रहानंतर. पुढे गांधीजींनी वास्तव्य करण्यासाठी Maharashtra ची निवड केली आणि ते वर्ध्याला आले. Sevagram आश्रमाच्या फाटकामधून आत प्रवेश केल्यानंतर अतिशय हिरवीगार वृक्षराजी दिसते. या वृक्षराजीच्या छायेमध्ये असतात अतिशय साध्या शेण्याने सारवलेल्या काही पर्णकुटी. अनेक वर्षांचा साक्षीदार असलेला हा घनदाट असा कडुनिंबाचा वृक्ष पाहून मला वाटलं, भारतीय स्वातंत्र्य लढ्यातले कितीतरी सुवर्ण क्षण या वृक्षांनी पाहिले असतील नाही? या वृक्षाला हात लावून मी अनिमिष नेत्रांनी तिथल्या पर्णकुटीकडे पाहू लागले.
Sevagram आश्रमात Mahatma Gandhi जींचं एकोणीसशे छत्तीस ते एकोणीसशे सेहेचाळीस अशी दहा प्रदीर्घ वर्ष वास्तव्य झालं. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातला हा सगळ्यात महत्वाचा कालखंड. जमनालाल बजाज हे गांधीजींचे मानसपुत्र. खेड्याकडे चला अशी हाक दिल्यानंतर गांधीजी बजाज यांच्या आग्रहामुळेच वर्ध्याला आले. अगदी शांत असेल पण पुष्कळ अतिथी भेटीगाठीसाठी आले तरीही चालेल अशी जागा गांधीजींना हवी होती. त्यासाठी जमनालाल बजाज यांनी त्यांची वर्ध्यातली चारशे एकर जागा सुचवली. ही जागा देशाच्या मध्यभागी होतीच, शिवाय रेल्वेच्या साह्याने देशाच्या कुठल्याही भागात इथपासून जाणं सोयीस्कर होतं. सुरुवातीला एकोणीसशे पस्तीस साली गांधीजी मगनवाडीत राहिले. नंतर त्यांच्या शिष्या असलेल्या मिस लेड अर्थात मिस मीराबेन यांनी तत्कालीन सेगाव म्हणजे आजचं Sevagram इथे एक लहानशी कुटी उभारली. स्थानिक साहित्य वापरून स्थानिक लोकांनी तयार केलेल्या साध्या घरातच मी राहीन, घराची किंमत अतिशय अल्पस्वल्प असली पाहिजे, या अटीवर गांधीजी या कुटीमध्ये निवासाला आले. ती आदी कुटी म्हणजे बापू कुटी. ही लहानशी शेणानी सारवलेली बांबूच्या तट्ट्यांच्या भिंती असलेली कुटी भारत छोडो या आंदोलनासह अनेक बैठकांची, अनेक क्षणांची साक्षीदार आहे. याच ठिकाणी गांधीजींनी देश विदेशात अफाट पत्र लिहिली, पाठवली. अफाट असा लोकसंग्रह आणि लोकसंपर्क गांधीजींनी इथेच साधला. काँग्रेसच्या अनेक महत्वपूर्ण बैठका या Sevagram आश्रमात बापू कुटीत झाल्या. या आश्रमातच गांधीजींनी माझे सत्याचे प्रयोग हे पुस्तक लिहिलं. एकोणीसशे एकोणचाळीस साली Netaji सुभाषचंद्र बोस हे काँग्रेसचे अध्यक्ष झाले. त्यामुळे बोस बाबूंशी होणारा संवाद, Netaji ंशी होणाऱ्या महत्वाच्या भेटीगाठी, विचार विमर्श हे सगळं Sevagram आश्रमात घडत राहिलं. त्या महायुद्धात भारताने सहभाग घेऊ नये हा महत्वपूर्ण निर्णय बापू कुटीतच पंडित जवाहरलाल नेहरू आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्याशी केलेल्या आश्रमातल्या चर्चेचं फलित होतं. गांधीजींनी एकोणीसशे चाळीस साली वैयक्तिक सत्याग्रह सुरू करण्यासाठी जवळच्याच पवनार आश्रमामधून आचार्य विनोबाजींना सेवाग्रामच्या आश्रमात बोलावून घेतलं. यानंतर विनोबाजींवर एक लेख लिहून त्यांनी आचार्य Vinoba Bhave यांची ओळख संपूर्ण जगाला पटवून दिली.
आपण उभे आहोत. मी जिथे उभी आहे त्याच्या मागच्या बाजूकडे बघा बरं. सेवाग्रामच्या आतील बाजूला कस्तुरबा गांधी उर्फ आपल्या सर्वांच्या बा यांची ती कुटी आहे. आणि तिकडे पहा, थोडंसं डाव्या बाजूला गेलं की बापूंची कुटी, आदी निवास, जिथे बापू Sevagram आश्रमात येऊन प्रथमतः राहिले ती आदी निवास. त्या आदी निवासातच नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी जे भारत छोडो आंदोलन गवालिया टँकला पेटून उठलं, भारतीय जनता स्वतःच्या स्वातंत्र्यासाठी पेटून उठली, त्या आंदोलनाची मुहूर्तमेढ त्या आदी निवासात झाली. तिथेच पहिली मीटिंग मे एकोणीसशे बेचाळीस रोजी कार्यरत झाली. आणि तिथून तो निर्णय झाल्यानंतर इथून बापू आणि बा यांनी दोन ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस रोजी सक्रिय सहभागी होण्यासाठी Sevagram आश्रमातून प्रस्थान केलं. हम्म पण जाण्यापूर्वी बांनी असं हे सुंदरसं बकुळीचं झाड, त्याचं वृक्षारोपण केलं. कुठे आहे म्हणता? या माझ्या बरोबर पहा बरं, हा बकुळीचा वृक्ष बांनी दोन ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस म्हणजेच Sevagram आश्रमातून भारत छोडो आंदोलनासाठी ज्यावेळेला प्रस्थान केलं त्यावेळेला याचं वृक्षारोपण केलं. असा हा वृक्ष आज आपल्यात पूर्णपणे सामर्थ्याने उभा आहे. जणू काही बांची स्मृती तो आपल्याला देत आहे. इथे अजून एक झाड दिसतंय का पिंपळाचं? हम्म त्या पिंपळाच्या झाडाचं वृक्षारोपण बापूंनी एकोणीसशे छत्तीस रोजी जेव्हा ते आश्रमात आले, Sevagram आश्रमात राहण्यासाठी आले, त्यावेळेला त्यांनी केलेलं हे वृक्षारोपण आहे. बापूंद्वारा वृक्षारोपण झालेलं एकोणीसशे छत्तीसचं झाड आजही इथं दिमाखात उभं आहे, बापूंची स्मृती देत आहे.
Sevagram आश्रमाच्या रूपात भारतीय स्वातंत्र्याचा एक विशाल पट Wardha इथे विणला गेला. आपल्या Maharashtra त वर्ध्यामध्येच नई तालीम, खेड्याकडे चला आणि स्वावलंबन ही त्रिसूत्री आकाराला आली. हा जिल्हा स्वातंत्र्य लढ्याचा केंद्रबिंदू ठरला, त्याचा अभिमान इथे वावरणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाच्या मनात दिसून येतो. आधी लोकमान्य टिळक आणि नंतर Mahatma Gandhi यांना या Maharashtra ने प्रत्येक लढ्यात प्राणपणाने साथ दिली. हा विचार मनाशी वागवत आम्ही सारे तेथून निघालो. तुम्ही सुद्धा Sevagram आश्रम, पवनारचा आश्रम, गीताई मंदिर आणि शांतिस्तूप पाहायला वर्ध्याला एकदा अवश्य भेट द्या. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.